नमस्कार, मी Amol More. Biz Dankaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तीन अशा महत्त्वाच्या बातम्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत, ज्या थेट सामान्य नागरिकांच्या दैनंदिन आयुष्याशी जोडलेल्या आहेत. सर्वप्रथम बोलूया सोनं आणि चांदी या दोन्ही मौल्यवान धातूंबद्दल. सध्या देशभरात केवळ सोनंच नाही तर चांदीनेही विक्रमी पातळी गाठली आहे. आज 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅमसाठी 1,43,000 रुपयांच्या आसपास आहे. काही आठवड्यांपूर्वी हा दर 1,40,000च्या आसपास होता. याचबरोबर चांदीच्या दरात देखील मोठी उसळी पाहायला मिळत आहे. आज चांदीचा दर प्रति किलो जवळपास 2,90,000पर्यंत पोहोचला आहे. काही दिवसांपूर्वी चांदीचा दर हा 2,60,000च्या आसपास होता. म्हणजेच चांदीच्या दरात थेट 20 ते 30 हजाराची वाढ ही अचानक झालेली आहे. मग असा प्रश्न पडतो की सोन्यासोबतच चांदीचे दरही एवढ्या वेगाने का वाढत आहेत? यामागचे सर्वात पहिले आणि महत्त्वाचे कारण म्हणजे जागतिक अनिश्चितता. सध्या जगभरात आर्थिक अस्थिरता आहे. अनेक देशांमध्ये महागाई अजूनही नियंत्रणात आलेली नाही. युरोपमधील तणाव, युद्धसदृश परिस्थिती आणि जागतिक राजकारणातील घडामोडी यामुळे गुंतवणूकदारांमध्ये भीती आहे. अशावेळी लोक शेअर बाजाराच्या जोखमीच्या पर्यायाऐवजी सुरक्षित गुंतवणुकीकडे वळत आहेत. यामुळे सोनं आणि चांदी यांना मागणी वाढली आहे. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे डॉलर आणि व्याजदर. आंतरराष्ट्रीय बाजारात जेव्हा डॉलर कमजोर होतो किंवा व्याजदरांबाबत अनिश्चितता असते, अशा वेळी सोनं आणि चांदी अधिक आकर्षक ठरतात. याचा थेट परिणाम भारतातील दरांवर देखील होतो. तिसरे कारण म्हणजे चांदीचा औद्योगिक वापर. सोन्याच्या तुलनेत चांदीचा वापर हा उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणावर होतो, विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स, सोलार पॅनल्स, वाहन उद्योग आणि तंत्रज्ञान क्षेत्रात. सध्या सोलार आणि ग्रीन एनर्जी क्षेत्रात वाढ होत असल्यामुळे चांदीची मागणी ही झपाट्याने वाढत आहे. यामुळे चांदीचा दर हा सोन्याच्या तुलनेत अधिक वेगाने वाढताना दिसत आहे. याशिवाय लग्नसराईचा काळ जवळ आल्यामुळे दागिन्यांची मागणी वाढत आहे. ग्रामीण आणि शहरी भागात लोक सोनं चांदी खरेदीसाठी वळत आहेत. यामुळे बाजारात सोन्या आणि चांदीचे दर वाढत आहेत. तज्ज्ञांच्या मते जागतिक परिस्थिती अशीच तणावपूर्ण राहिली तर सोनं आणि चांदी दोन्हीही पुढील काळात महागच राहण्याची शक्यता आहे. काही तज्ज्ञांच्या अंदाजानुसार सोन्याचा दर हा नवे उच्चांक गाठू शकतो, तर चांदीतही चढ उतार पाहायला मिळू शकते. मात्र जर जागतिक तणाव कमी झाला आणि बाजार स्थिर झाला तर हे दर काही प्रमाणात स्थिर होण्याची शक्यता आहे. गुंतवणूकदारांसाठी सोनं आणि चांदी सुरक्षित पर्याय मानले जात असले तरी सामान्य ग्राहकांसाठी दागिने खरेदी करणे म्हणजे सध्याच्या काळात महागडं ठरत आहे. आता वळूया देशाच्या सुरक्षेशी संबंधित महत्त्वाच्या बातमीकडे. भारत सरकार 114 राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीसाठी मोठा करार करण्याच्या तयारीत आहे. राफेल ही अत्याधुनिक लढाऊ विमाने असून ती भारतीय हवाई दलाची ताकद मोठ्या प्रमाणात वाढवू शकतात. सध्याच्या बदलत्या परिस्थितीत भारतासाठी मजबूत आणि आधुनिक हवाई संरक्षण अत्यंत गरजेचं आहे.
हा करार झाला तर भारताची हवाई ताकद अधिक सक्षम होईल. विशेष म्हणजे या कराराअंतर्गत काही राफेल विमान भारतातच तयार होण्याची शक्यता आहे. यामुळे मेक इन इंडियाला चालना मिळेल, संरक्षण उद्योग मजबूत होईल आणि रोजगाराच्या संधी देखील निर्माण होतील. आता तिसरी आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, PF म्हणजेच भविष्य निर्वाह निधी. अनेक कर्मचाऱ्यांच्या मनात एकच प्रश्न असतो, संपूर्ण PF रक्कम कधी काढता येते? याबाबत एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजेच EPFOने नियम स्पष्ट केले आहेत. PF ही मुळातच निवृत्तीनंतर उपयोगी पडणारी बचत आहे. मात्र काही परिस्थितीत ती आधीही काढता येते. जर एखाद्या कर्मचाऱ्याने नोकरी सोडली आणि तो सलग 2 महिने बेरोजगार राहिला तर तो संपूर्ण PF काढू शकतो. मात्र जर तुम्ही फक्त नोकरी बदलत असाल तर PF काढण्याऐवजी नवीन नोकरीत ट्रान्सफर करणे अधिक फायदेशीर ठरते. यामुळे तुमची दीर्घकालीन बचत टिकून राहते. निवृत्तीच्या वेळी म्हणजेच वय 58 वर्ष पूर्ण झाल्यावर कर्मचारी कोणतीही अडचण न येता संपूर्ण PF काढू शकतो. तसेच निवृत्ती जवळ आली असेल आणि पैशांची गरज भासली तर 54व्या वर्षानंतर PF मधील काही रक्कम काढण्याची मुभा कर्मचाऱ्यांना असते. जर एखाद्या कर्मचाऱ्याला कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर त्याला संपूर्ण PF काढण्याचा अधिकार आहे. तसेच कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास संपूर्ण PF रक्कम थेट त्याच्या कुटुंबियांना दिली जाते. याशिवाय गंभीर आजारावरील उपचार, मुलाचे उच्च शिक्षण, स्वतःचे घर, स्वतःचे किंवा मुलांचे लग्न, तसेच घर खरेदी किंवा बांधकामासाठीही PFमधून पैसे काढता येतात. मात्र या कारणांसाठी काही अटी असतात आणि नेहमी पूर्ण रक्कम मिळेलच असे नाही. एक अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे PF खाते 5 वर्षापूर्वी बंद करून पैसे काढल्यास कर लागू होऊ शकतो. यामुळे PF काढण्याचा निर्णय घेताना नियम समजून घेणे फार गरजेचे आहे. अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी Biz Danka पाहत राहा. आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि हां, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.